ताडामाडासारखं नुसतंच उंच होऊ नये, वडासारखं थोडं रुंदही व्हावं, थकलेल्या भागलेल्या वाटसरूंना आपल्या सावलीत सामावून घ्यावं, असंच व्यक्तिमत्व आहे संजय मानाजी कदम यांचं. हजारो मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, शैक्षणिक मदत करणे या सामाजिक कार्यातून त्यांनी आपली वेगळीच अशी ओळख निर्माण केली आहे आणि त्यामुळेच जनमानसात त्यांचे एक वेगळे असे स्थान आहे. संजय मानाजी कदम यांनी अतिशय संघर्षमय परिस्थितीतून समाजसेवा आणि राजकारण यांचा अनोखा समतोल साधत उल्लेखनीय असे कार्य केले आहे. साध्या कुटुंबातून सुरू झालेला प्रवास ते अंधेरी पश्चिमच्या प्रभावी शिवसेना संघटकापर्यंत पोहोचला. त्यांनी शैक्षणिक व आरोग्य, महिला सक्षमीकरण आणि कोविड काळातील सेवा यांसारख्या अनेक क्षेत्रात अमूल्य असे योगदान दिले आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानुसार त्यांनी कार्य करत पक्ष संघटनेला बळ दिले. रायगड जिल्ह्यातील गाव तेथे भगवा ध्वज यांसारख्या अभियानाद्वारे त्यांनी शिवसेनेचा विस्तार केला. संघर्ष, निष्ठा आणि सेवा यांचे प्रतीक असलेला त्यांचा जीवन प्रवास प्रत्येकासाठी प्रेरणादायी असाच आहे. संघर्षमय जीवन प्रवासाने समाजासाठी दीपस्तंभ ठरलेल्या संघर्ष योद्धा श्री संजय मानाजी कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपले सेवाभावी कार्य आणि निष्ठा नेहमीच प्रेरणादायी राहो.
संजय मानाजी कदम मी त्यांना जवळ गेले 10 ते 15 वर्ष अतिशय जवळून ओळखतो. अतिशय उपशाखा प्रमुख असल्यापासून प्रगती करत करत ते आज विधानसभा संघटक ह्या पदावर पोचले आहेत आणि गेले 3 ते 4 वर्ष मी त्यांना ह्या अंधेरी पश्चिमचा विधानसभा संघटक म्हणून अतिशय जवळून पाहत आलेलो आहे. आणि एक सामाजिक क्षेत्रात मी सुद्धा असल्यामुळे त्यांच्या कामाचं जेव्हा मी अवलोकन करतो तेव्हा मला एक दिसून येतो, एक धडाडीचा कार्यकर्ता कसा असावा आणि सच्चा शिवसैनिक कसा असावा ह्याबद्दल जर बघायचं असेल तर तिथे आपण कदमकडे बघू शकतो आणि सांगू शकतो की बा एखादं काम हाती घेतलं ते किती उत्स्फूर्तपणे म्हणजे पूर्ण करायचं असतं हे आपण जर खरोखर जर काय त्याच्यातून काही शिकायचं असेल तर संजय मानाजी कदमकडे बघून आपण ते शिकू शकतो. त्याचप्रमाणे एक सांस्कृतिक क्षेत्रातसुद्धा जर ज्या समाजात आपण राजकीय म्हणजे एक प्रतिनिधी म्हणून काम करतो त्यात तिथे सामाजिक आणि सांस्कृतिक कामंसुद्धा तेवढ्या तत्परतेने त्यांनी करताना मी पाहिलेली आहेत. एक कुठले प्रोग्राम असोत किंवा कुठले कार्यक्रम असोत, कुठे क्रीडा भाग असो, त्यांनी अतिशय तत्परतेने ते हाताळलेलं आहे, आम्ही बघितलेलं आहे आणि त्यातून लोकजागृती, समाजजागृती करण्याचा ते एक त्यांनी प्रामाणिक प्रयत्न आत्तापर्यंत केला असं मला वाटतं.
त्याचप्रमाणे ज्या वेळेला कुठलेही आता एक आजार आपण मागे कोरोना बाहेर तो आपल्याला माहिती असेल, कोरोनाच्या काळात त्यांनी जे काही काम केलेलं आहे ते खरोखरच वाखाणण्याजोगं आहे. त्याचप्रमाणे इतर एक गरजू विद्यार्थ्यांना किंवा गरजू लोकांना जी ज्या म्हणजे मदत लागते अशा काळात ती त्यांनी मदत करताना अतिशय त्यांचा मी म्हणजे सहभाग पाहिलेला आहे आणि त्या सहभागामुळे एक त्यांच्याबद्दल मला आदर निर्माण झालेला आहे की बा माणूस खरोखरच धडाडीचा कार्यकर्ता आहे. विशेष सांगायचं म्हणजे ह्या माणसाने कधीही स्वतःचा स्वार्थ न बघता आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी करत आलेल्या आहे. आणि मेन म्हणजे एखादा राजकीय कार्यकर्ता त्याची एकच अपेक्षा असते की मी पुढे ना मागे कधीतरी याचा प्रतिनिधी होईन, ह्या म्हणजे मी ह्या संघटनेमार्फत मी कुठला तरी पद स्वीकारेन, नगरसेवकचा असो, आमदारच असो किंवा आणखी काय असो. पण ह्या माणसाने ज्या दिवसापासून ते राजकारणात आहे त्यांना कोणी विचारलं ते सरळ सांगतात की मी कुठलीही निवडणूक कधीही लढणार नाही. आणि एवढंसुद्धा सांगूनसुद्धा त्याने आजपर्यंत कधी असा प्रयत्न केला नाही की बाबा मला इथे तिकीट पाहिजे किंवा मी निवडणूक लढणार आहे, मी नगरसेवक होणार आहे, मी आमदार होणार आहे, असं कधीही कोणाला सांगितलेलं नाही. हे विशेष आहे. आणि तरीसुद्धा त्याच तत्परतेने ते आजसुद्धा राजकीय आणि सामाजिक आणि सांस्कृतिक कार्य करत आहेत. 50व्या वर्षी शुभेच्छा देताना मी देवाकडे ही प्रार्थना करतो की त्यांना दीर्घायुष्य लाभो, आरोग्यदायक आयुष्य लाभो आणि ते शतायुषी होवीत, ही एवढी इच्छा मी ईश्वराकडे हे करतो आणि त्यांना 50व्या वर्षाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.